माहिती आहे का की हजारो लोकांमध्ये राहूनही 73% लोक स्वतःच्या समुदायापासून डिस्कनेक्टेड फील करतात, दूर फील करतात. आजच्या या व्हिडिओमध्ये जी आपली सिरीज आहे 21 दिवसांची रिलेशनशिप healing ची जी मालिका आहे, त्यामध्ये आपण आजचा 19वा दिवस आहे आणि त्यात आपण तुमची जी रिलेशन आहेत समाजाशी, कम्युनिटीशी, ते सर्व आपण हील करणार आहोत. आज आपण काहीतरी अविश्वसनीय शक्तिशाली हील करणार आहोत. तुमचा समाज, तुमच्या समुदायाशी असलेले तुमचे संबंध. जर्नल ऑफ पॉप्युलेशन टेक्नॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभूतपूर्व अभ्यासानुसार Ho'oponopono healing ने आपले जे रिलेशनशिप असते ती पुनर्संचयित करण्यात उल्लेखनीय प्रभाविता आणि इम्प्रुव्हमेंट दाखवलेली आहे. Ho'oponoponoने समुदायांमध्ये भावनिक उपचार आणि प्रोत्साहित करण्याची महत्वाची भूमिका यात केली. गेल्या काही महिन्यात माझ्या अनेक क्लायंट्सला ह्या पद्धतीचा वापर केल्यानंतर खूप भारी बेनिफिट्स मिळालेले आहेत. त्यांनी मला फोन करून कित्येक वेळा सांगितलं की आता ते ज्या कम्युनिटीमध्ये त्यांना असं वाटायचं की आपण आउटसाइडर आहोत, अलिप्त आहोत, त्यांच्यात ते मिळून मिसळून कुटुंबासारखे वागत आहात. आज तुम्ही तुमच्या तुमच्या समाजाशी असलेले जे काही भीती, निर्णय, डिस्कनेक्शन आहे ते सर्व सोडाल आणि बिनशर्त त्या अशा जगात प्रवेश कराल. या व्हिडिओच्या शेवटी जेव्हा तुम्हाला अधिक हलके वाटेल, जोडलेले वाटेल आणि तुमचे खरे स्वरूप जे असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यांच्या खोलवर जाऊन मिसळू शकाल. तर चला सुरू करूया. पहिले आपण करणार आहोत Ho'oponopono एन्शियंट healing टेक्निक. ही टेक्निक करण्यासाठी सिंपल तुम्ही आरामदायक पद्धतीत बसा, स्वतःला सेफ फील करून एक हात तुमच्या हृदयावर ठेवा आणि चला आपले जे समाज आणि समुदायाशी आता आपण कनेक्ट होऊया. आपल्या भोवतालचे जे काही शेजारी असतील, स्थानिक लोक असतील, दुकानदार असतील, जे अनोळखी व्यक्ती असतील ज्यांना आपण भेटतो, ज्या गटाचा आपण भाग आहोत, अशा त्या सर्वांना ज्यांना कोणाला आपण जज केले, त्यांनी आपल्याला जज केले असं वाटत असेल, त्या सर्व गोष्टी हील करूया. डोळे बंद करा, डीप ब्रीथ घ्या, माझ्यासोबत म्हणा. मी माझ्या समाज आणि समुदायाबद्दल ठेवलेल्या प्रत्येक जजमेंटची जबाबदारी घेतो. त्यांच्याशी जे काही मी डिस्कनेक्ट, अलिप्तपणा फील करतो, आयसोलेटेड फील करतो आणि हे माझ्या स्वतःभोवती निर्माण केलेल्या भिंतीमुळे आहे आणि म्हणून मी त्याची जबाबदारी घेतो. मी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ वाटल्याची, स्वतःची तुलना केल्याची आणि माझे खरे स्वरूप न दाखवल्याची जबाबदारी घेतो. हे माझ्या समुदाय आणि समाजा, मला माफ करा. प्रिय समाज, समुदाय, मला माफ करा की मी तुमचे संघर्ष, तुमच्या कथा, तुमचे संघर्ष न समजून घेता तुम्हाला जज केलं. प्रिय समाज आणि समुदाय, मला माफ करा, मी आउटसाइडर प्रमाणे वागलो. माझ्या स्वतःच्याच नकार आणि जखमा हील करण्याऐवजी मी तुम्हाला दोष दिला. प्रिय समाज आणि समुदाय, मला माफ करा, मी माझ्या देणग्या, माझे प्रकाश, माझे योगदान दिले नाही, कारण मला भीती होती की तुम्ही माझ्याबद्दल काय विचार कराल. कृपया मला माफ करा. मी तुम्हाला आता काही विनंती करतो. प्रिय समाज, मला क्षमा करा की ज्या काही मी गॉसिप्स केल्या, गप्पा मारल्या, टीका केल्या, नकारात्मकता पसरवली, त्यासाठी तुम्ही कृपा करून मला माफ करा. आणि तुम्हाला सर्वात जास्त गरज माझी असताना मी अनुपस्थित राहिलो, माझी जबाबदार उद्धारपणा किंवा आधार या हा न देता मी जज करत राहिलो, निगेटिव्हिटी पसरवत राहिलो, म्हणून मला माफ करा. माझ्या या सर्व इनसिक्युरिटीज मी तुमच्यावर प्रोजेक्ट केल्या. माझ्या आतली जे काही फिलिंग आहेत, निगेटिव्हिटी आहे, ती मी तुमच्यावर प्रोजेक्ट केली म्हणून मला माफ करा. प्रिय समाज आणि माझ्या समुदाय, धन्यवाद. धन्यवाद, तुम्ही माझा आरसा बनले. तुम्ही मला हे दाखवून दिलं की मला कुठं हील करायची गरज आहे, कुठं इम्प्रूव्ह करायची गरज आहे. प्रिय समाज आणि माझे समुदाय, धन्यवाद की मी स्वतःला स्वीकारू शकत नव्हतो तेव्हाही तुम्ही मला स्वीकारलं म्हणून. तुमच्या मूक समर्थनासाठी धन्यवाद. न पाहिलेल्या दयाळूपणासाठी धन्यवाद. प्रिय समाज आणि समुदाय, धन्यवाद की तुम्ही माझे प्रशिक्षणाचे मैदान बनले. बिनशर्त धैर्य आणि कनेक्शन मला शिकवलं म्हणून धन्यवाद. मी तुमचा खूप खूप आभारी आहे. प्रिय समाज आणि समुदाय, मी तुमचा आभारी आहे. तुमच्यातल्या विविधतेबद्दल, तुमच्यातल्या त्या रंगाबद्दल, तुमच्यातल्या कथांबद्दल, तुमच्यातल्या जीवनातील सुंदरतेबद्दल. प्रिय समाज आणि समुदाय, मी तुमच्यावर प्रेम करतो. लोकांना खुश करण्यापासून मुक्त होण्यासाठी आणि धैर्याने माझ्यात सातत्याने प्रवेश करण्यासाठी मला आव्हान दिल्याबद्दल धन्यवाद. प्रिय समाज आणि तुझ्यावर धन्यवाद. मी प्रेम करतो. तुम्ही ज्या स्वरूपात आहात, अपूर्ण विकसित होत आहात, त्यात तुमच्या मानवीपणामध्ये उत्तम दैवी आहात, त्याप्रमाणे मी स्वीकार करतो. मला माफ करा. I am sorry, please forgive me, thank you and I love you. प्रिय समाज आणि समुदाय, मला आठवते जेव्हा मी लहान होतो आणि रस्त्यावर धावत होतो, शेजाऱ्यांसोबत खेळत होतो, सणांमध्ये अन्न शेअर करत होतो, कुठेतरी वाटेत मी ते कनेक्शन विसरलो. मी त्या भिंती बांधल्या, मी जज करायला सुरुवात केली आणि मी लपवायला सुरुवात केली. आज मी निर्णय वेगळा घेत आहे. मी माझ्या समुदायातील प्रत्येक व्यक्तीला आशीर्वाद देतो. मी ओळखतो आणि मी ओळखत नाही त्यांना मी कोपऱ्यावरच्या दुकानात बसलेल्या वृद्ध काकांना सर्वांना मी आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो. त्या सर्वांना मी माझ्या पद्धतीने प्रेम आणि ब्लेसिंग्स पाठवतो. मी त्यांची आयडेंटिटी शोधत असलेल्या लहान मुलांनाही आशीर्वाद देतो. मी दररोज माझी सेवा करणाऱ्या कामगारांना, त्या मजुरांना, सर्वांना ब्लेसिंग देतो. मी तुम्हाला तुम्ही ज्या स्वरूपात आहात तशीच स्वीकार करतो. मी तुमचे फ्लोज, तुमचे डिफरन्सेस, तुमचे तुम्हाला आहात त्या पद्धतीने स्वीकारून कदाचित माझ्या विश्वासाशी जे जुळत नाही ते सर्व काही मी आज स्वीकारतो. आणि आपण सर्वजण आपल्याकडे असलेल्या चेतनेने सर्वोत्तम कामे करत आहोत हेही मी मान्य करतो. मी तुम्हाला प्रत्येक धड्याबद्दल, प्रत्येक गोष्ट मला शिकवल्याबद्दल, आपल्यातील प्रत्येक संवादाबद्दल, प्रत्येक डिस्कम्फर्टबद्दल आणि या सर्व क्षणांसाठी ज्याने मला वाढण्यास प्रवृत्त केले त्यासाठी आभार व्यक्त करतो. मी तुम्हाला आज हे सर्व गोष्टी या सोडून देतो आणि मी तुम्हाला तुम्ही कसे पाहता यावर नियंत्रण ठेवण्याची माझी गरज सुद्धा सोडून देतो. तुम्ही काय विचार कराल वगैरे ही सुद्धा भीती सोडून देतो आणि माझ्या सर्व अटॅचमेंट सुद्धा मी मुक्त करतो. मी मुक्त आहे, तुम्ही मुक्त आहात आणि आपण सर्वजण मुक्त आहोत आणि मुक्त असण्यासाठीच आहोत. आणि त्या स्वातंत्र्यात आपल्याला आपला खरा समुदाय मिळतो. दोन श्वास घ्या. ही प्रार्थना, ही Ho'oponoponoची प्रार्थना तुम्हाला अनेक वेळा या healing चा सराव करावा लागेल, सकाळी आणि रात्री. चांगल्या परिवर्तनासाठी, चांगल्या परिणामांसाठी तुम्हाला ह्या प्रार्थनेची गरज नक्कीच आहे. आता आपण करणार आहोत EFT tapping. ही एक मॅजिकल टेक्निक आहे. ही तुम्ही तुमच्या शरीरामध्ये जी एनर्जी ब्लॉक्स क्रिएट झालेले असतात, ट्रॅप झालेले असतात, लिमिटिंग बिलीफ्स असतात, निगेटिव्हिटी असतात, ते सर्व तुम्ही आज हील करणार आहोत टॅपिंगच्या मदतीने. सुरू करूया. तुम्ही फक्त मला फॉलो करायचं आहे, जिथं मी टॅप करेल तिथं टॅप करायचं आणि माझ्यासोबत म्हणायचं आहे. जरी मी माझ्या समाज आणि समुदायापासून डिस्कनेक्ट वाटतं, मला जजमेंट वाटतं आणि नकाराची भीती बाळगतो, तरीही मी स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे, स्वतःवर प्रेम करत आहे आणि मी स्वतःला माफ करत आहे, इतरांनाही माफ करत आहे.
जरी मी माझ्या समुदायाला कठोरपणे जज केले आणि प्रतिदान किंवा जज वाटले, मी स्वतःभोवती ज्या भिंती बांधून घेतल्या त्या सर्व गोष्टींना आज मी रिलीज करते आणि स्वतःला आहे तसा स्वीकार करते, स्वतःला माफ करते आणि इतर सर्वांना जे कोणी यात सहभागी होते त्या सर्वांना मी आज मनापासून माफ करत आहे. जरी मला असे वाटते की मी कुठेही बिलॉंग करत नाही आणि माझ्या सर्व सार्वजनिकपणे माझ्या खरे स्वरूप असण्याची भीती आहे, तसे असूनही माझ्या मी प्रेम स्वीकार करत आहे. मी जसा आहे तसा मी स्वतःला सहभागी करून घेत आहे, स्वतःला माफ करत आहे आणि इतरांनाही माफ करत आहे. Deep breath. चला, पॉइंटिंग. मी माझ्या समुदायातील सर्व जजमेंट आणि भीतींना आज या क्षणापासून रिलीज करत आहे, सोडून देत आहे. मी आउटसाइडर असल्यासारखे जे काही नसल्याचे वाटणे आहे ते सोडून देत आहे. मी रिजेक्ट, अनवॉन्टेड असलेल्या सर्व गोष्टी आज मी सोडून देत आहे, रिलीज करत आहे. माझे खरे स्वरूप लपवण्याची जी गरज मला वाटत होती ते आता मी रिलीज करत आहे आणि ह्या गोष्टींपासून मुक्त होत आहे. मी माझ्या भोवतीच्या प्रत्येक स्वतःशी जी तुलना करायचो ते सोडून देत आहे, रिलीज करत आहे. मी कोण आहे आणि मी कुठून आलो याबद्दलची जी काही मला शेम, गिल्ट किंवा रिग्रेट होतं, लज्जा होती, ती सर्व आज रिलीज करत आहे. मी सर्व गॉसिप्स, टीका आणि नकारात्मकता या क्षणापासून पूर्णपणे सोडून देत आहे. मी आज सर्व काही रिलीज करतो की जे मी लोकांना खरोखर कोण आहे हे कळले तर मला ते रिजेक्ट करतील ही भीती सुद्धा मी आज मनापासून रिलीज करत आहे. माझ्या समुदायातील ज्या काही कोणाहीपेक्षा मी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ वाटण्याची जी काही माझी निगेटिव्हिटी होती ती सुद्धा रिलीज करतोय. कनिष्ठपणा आणि निकृष्टपणा सर्व काही ज्यांना मी जज केलं किंवा ज्यांनी मला जज केलं त्यांच्याबद्दलची जे काही निगेटिव्हिटी होती ती मी आज मुक्त करत आहे, रिलीज करत आहे. स्वतःचे संरक्षण करण्यासाठी बांधलेल्या सर्व भिंती मी सोडून देत आहे. माझ्या समुदायात इनव्हिजिबल आणि अनइम्पॉर्टंट वाटणे आज मी या क्षणापासून रिलीज करत आहे. मी सामाजिक गॅदरिंग आणि समुदायातील कार्यक्रमांबद्दलची सर्व चिंता या क्षणापासून सोडत आहे. मी या जगात वेगळा आणि एकटा आहे हा जो विश्वास होता तो मी रिलीज करत आहे. ही सर्व निगेटिव्हिटी आज मी मनापासून पूर्णपणे या क्षणापासून रिलीज करत आहे, स्वतःला मुक्त करत आहे आणि इतरांनाही मुक्त करत आहे. परत एकदा, जरी माझ्या समाज आणि समुदायांशी माझ्या संबंधातील उर्वरित सबकॉन्शियस प्रोग्रामिंग किंवा ज्या काही आठवणी, अनुभव, पॅटर्न्स राहिले असतील, जे काही उरले असेल ते सर्व मी आज सोडून देतो. ते सर्व मी आज रिलीज करत आहे आणि स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे. इतरांनाही मी आहे तसा स्वीकार करत आहे. आता एक पॉझिटिव्ह राऊंड रिलीज, टॅपिंग करा. मी माझे खरे स्वरूप, मी स्वतःला सेफ फील करत आहे, सुरक्षित फील करत आहे. मी आता जिथे आहे तिथे एक्झॅक्टली बिलॉंग करत आहे. मी माझ्या जीवनात प्रेमळ, स्वीकारणारे लोक आकर्षित करत आहे. मी माझे कनेक्शन समुदायासाठी योग्य आहे ते सर्व रिलीज करत, स्वीकार करत आहे. मी माझ्या भोवतीच्या लोकांमध्ये चांगले पाहणे निवडत आहे. इथून पुढे मी चांगल्याच गोष्टी बघणार आहे. मी आत्मविश्वासाने माझ्या अद्वितीय देणग्यांमध्ये योगदान मी रिलीज करत आहे, स्वतःला पूर्णपणे हील करत आहे, मुक्त करत आहे. मी खुल्या हृदयाने माझ्या समुदायाला आहे तसा आता स्वीकारत आहे. मी स्वतःला पूर्णपणे जसा आहे तसा स्वीकारत आहे. मी माझा उदारपणा, प्रेम, आनंद सर्व स्वीकार करत आहे. मी जसा आहे माझ्यातल्या सर्व चांगल्या गोष्टींना मी स्वीकार करत आहे. इतरांतील चांगल्या गोष्टींना मी बघत आहे. ते सर्व काही मी स्वीकार करत आहे.
याची प्रॅक्टिस अनेक वेळा तुम्हाला करायची आहे. आता आपण बघणार आहोत Subconscious Reprogramming ऍक्टिव्हिटी. आता तुमच्या सबकॉन्शियस माइंडला आपण रिवायर करण्यासाठी काही क्विक पण पॉवरफुल ऍक्टिव्हिटीज बघणार आहोत. सेल्फ री क्वेश्चन्स काही आपण बघणार आहोत. चला बघूया. पहिलं क्वेश्चन, माझ्या समुदायात मला सर्वात जास्त डिस्कनेक्ट कुठे वाटतं? सर्वांपासून अलिप्त वेगळे कुठे वाटतं? नोट करा. मी माझ्या भोवतींच्या लोकांबद्दल अजूनही कोणतेही जजमेंट ठेवत आहे, बाळगत आहे, ते लिहून काढा. आणि मी भीती न बाळगता ऑथेंटिकली जर समोर गेलो सगळ्यांना तर काय बदलेल, लिहून काढा. हे करण्यासाठी याच्या सहित आपल्याला काही 3 गोष्टी तुम्हाला लहान कृती करायच्या आहेत डेली, त्याची प्रॅक्टिस करूया. त्या काय आहेत? एखाद्या अनोळखी व्यक्तीला आपण मनापासून स्माईल द्यायची. कुठल्या ज्यांना कोणाला मदत असेल, जी शक्य आहे ती मदत नक्की करायची. छोट्या छोट्या वेंडर्स किंवा काम करणारे आपल्या भोवतीचे लहान मजूर वगैरे जे असतात त्या लोकांची स्तुती करायची, एखाद्या चांगले काम केले असेल तर. बसमध्ये कोणाला जागा देणे किंवा कोणासाठी काही ट्रॅफिकमध्ये कोणाला रस्ता देणे, या सर्व गोष्टी ज्या शक्य आहेत त्या सर्व आपण करायच्या. कारण संशोधनातून असं आढळून आलंय की जे लोक दयाळूपणाने वागतात ना त्यांच्या बॉडीमध्ये ऑक्सिटोसिन हार्मोन ते रिलीज करतात आणि त्याने काय होतं तर तुमच्या ब्रेनमधील समुदायाशी असोसिएट तुम्ही होता, त्या इतरांशी असोसिएट होता, तुमचा ब्रेन रिवायर होतो आणि एक चांगलं नातं बनतं. तुम्हाला एक कहाणी सांगतो. एक व्यक्ती डोंगरावर राहत होती, खेड्याच्या वर, त्याच्यावर डोंगर होता, तिथं ते राहत होती, खेड्यामध्ये राहत होती. कारण तो त्याला काय वाटायचं की सर्व लोक हे स्वार्थी असतात, क्रूर असतात, जजमेंटल असतात, आपल्या मागे ते वाईट बोलतात. पण एके दिवशी काय झालं, खूप मोठा स्टॉर्म आला आणि त्या वादळाने त्याची ती झोपडी तुटली आणि मग त्याच्याकडे पर्याय नव्हता. त्या पावसात तो काय करणार म्हणून तो गावात गेला. गावात गेल्यानंतर लोकांनी त्याचं स्वागत केलं, त्याला अन्न दिला, आश्रय दिला, उबदार कपडे दिले. आणि हे बघून तो गोंधळून गेला की मग तो एका व्यक्तीला विचारला की तुम्ही सर्वजण माझ्यासाठी इतके दयाळू का वागत आहात? मी वर्षानुवर्ष तुम्हाला इग्नोर केलं, मी एकटा तिथे डोंगरावर राहायचो. ही व्यक्ती त्याला म्हणाली, आम्ही तुझ्याशी कधी क्रूर नव्हतो, आम्हाला तुझ्या स्वतःच्या वेदनेच्या लेन्समधून तू बघत होता, तुला वाटायचं की हे लोक क्रूर आहेत, पण आम्ही तसे नव्हतो, हे तुझं तसं समजलं होतं आणि आम्ही तुला तुझ्या येण्याची प्रतीक्षा कायम करायची, तू आमच्यात येशील, आमच्यात राहशील, आम्ही तर केव्हाही तुझ्या स्वागतासाठी तयार होतो. मग यात फरक काय होता, यातून काय शिकलो आपण? तर त्या व्यक्तीचं परसेप्शन फक्त कसं होतं, तो ऍक्च्युली ती व्यक्ती तिथंच राहिला नंतर आणि उदार म्हणून वाया आला. पण यातून शिकण्यासारखं काय, तर आपले प्रतिबिंबच जग असतं. आपले आंतरिक लेन्स आणि प्रॉस्पेक्ट, आपले परसेप्शन्स जसं असेल तसं जग आपल्या अवतीभोवतीचं बनतं आणि तसंच ते वागतं. सो ते चेंज करा, बघा तुमचं जगही बदलेल. मध्ये तुम्ही सांगा की तुम्ही तुमच्या समुदायाबद्दल कुठले एक जजमेंट सोडायला तयार आहे, कुठला गैरसमज तुम्ही सोडायला तयार आहे. तुमचे हे शब्द व्हिडिओ पाहणाऱ्या अनेक लोकांना तुमच्या कमेंट इन्स्पायर करतील. माझ्या वेबसाईटला डिस्क्रिप्शनमधून व्हिजिट द्या, कमेंटमधून व्हिजिट द्या. तुमच्यासाठी फ्री ई बुक आहे, ते ई बुक तुम्ही डाउनलोड करू शकता. वेगवेगळे फ्री healing सेशन आहे, तुम्ही बुक करू शकता. माझ्या युट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही अनेक प्रकारचे healing व्हिडिओज आहेत, त्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. सर्व प्रकारच्या ऑलमोस्ट प्रॉब्लेमवर मी व्हिडिओज बनवलेले आहेत, फ्रीमध्ये आहेत, जाऊन प्रॅक्टिस करा. कोर्सेस आहेत, त्या कोर्सेसचा उपयोग घ्या, तिथे फ्रीमध्ये अनेक प्रकारचे कोर्सेस पण आहेत. पॉडकास्ट आहेत तुमच्या करिअरमध्ये ग्रोथ करण्यासाठी आणि या व्यतिरिक्त तुम्हाला फ्री healing सेशन वगैरे बऱ्याच काही गोष्टी आहेत, त्यांचा नक्की बेनिफिट घ्या. व्हॉट्सअप कम्युनिटीमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता, लिंक तुम्हाला भेटून जाईल डिस्क्रिप्शन किंवा कमेंटमध्ये. त्यात गेला तर तुम्हाला दररोज रात्री 8 वाजता सबकॉन्शियस प्रोग्रामिंग ही फ्रीमध्ये मिळणार आहे, त्याचा बेनिफिट नक्की तुम्ही घेऊ शकता. आणि हो, तुम्ही समान म्हणजे जे लोक तुमच्यासारखेच आहेत, लाईक माइंडेड आहेत, त्यांच्यासोबत जॉईन करून त्या कम्युनिटीमध्ये त्या सर्वांसोबत ग्रोथ करू शकता.
मी एक युनिक प्रोग्राम आता सध्या चालू केला आहे, जिथं मी वैयक्तिकरित्या सर्वांसोबत काम करतो आणि त्यात काय करतो तर आम्ही लोकांना नवीन सवयी निर्माण करायला मदत करतो, त्यांना शिस्त लावायला मदत करतो, ऍक्शन घ्यायला मदत करतो ज्या गोष्टी ते टाळत होतात त्याच्यासाठी, आणि दररोज ग्रोथ करायला. यात मी तुम्हाला पुश करतो. ते पेड प्रोग्राम आहे, त्यात ज्यांना हवं ते जाऊन घेऊ शकतात त्याचा. पण तुम्हाला ज्या गोष्टी करायला तुम्ही आतापर्यंत टाळाटाळ करत होत्या त्या गोष्टी करायच्या असतील तरच त्या प्रोग्राममध्ये या. ओके. आणि या व्यतिरिक्त तुमच्यासाठी आता उद्या दिवस 20वा आहे, त्या दिवशी आपण काय करणार आहोत तर तुमचं युनिव्हर्सशी असलेलं नातं हील करणार आहोत. त्यामुळे ते खूपच मजेशीर होणार आहे, ट्रान्सफॉर्मेटिव्ह सेशन होणार आहे की जे तुम्हाला अबंडंट दैवी मार्गदर्शन आणि युनिव्हर्सल सपोर्ट मिळवून देण्यासाठी कामी येणार आहे. सो सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन पुश करून ठेवा, जेणेकरून असे जे काही healing चे व्हिडिओ येतील ते तुम्हाला पहिलेच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कुठलाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर ही जी प्रॅक्टिस आज आपण पूर्ण केली, ही कंप्लीट प्रॅक्टिस तुम्हाला अनेक वेळा करायची आहे, सकाळ संध्याकाळ, चांगल्या उत्कृष्ट परिणामांसाठी. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलेही काही गायडन्स हवे, मार्गदर्शन हवे, कुठले कोर्सेस करायचे असेल तर तुम्ही माझ्या वेबसाईटवर जाऊन करू शकता किंवा मला डायरेक्ट मेसेज करून माझ्याकडनं डिटेल घेऊन तुम्हाला सोबत 1 on 1 आपण कॉल बुक करून त्यात मार्गदर्शन केल्यानंतर डिसिजन घेऊ शकता, अथवा माझे फ्री कोर्सेस आहेतच तुमच्यासाठी. Thank you very much की माझ्या व्हिडिओवर तुम्ही जे कमेंट्स वगैरे करतात, लाईक्स करतात आणि माझे कोर्सेसही अनेक लोक जॉईन करतात, त्याचे रिझल्ट बघून मला खूप आनंद होतोय. खूप छान रिझल्ट प्रत्येकाला मिळत आहे, त्यासाठी मी खरंच धन्यवाद देतो. माझ्या पुस्तकांना, माझ्या कोर्सेसला खूप चांगला जोरात प्रतिसाद मिळत आहे, म्हणून मी या सर्वांचा आभारी आहे. Thank you very much everyone. मी तुम्हा सर्वांसाठी सुख, समृद्धी, आनंदाची सदिच्छा व्यक्त करतो. Thank you.